मुलगी नांदेडची का कुठली मला माहित नाही. मी एक शेतकरी, मी सांगताना असं सांगतो की पुढाऱ्यानं तिची दक्षता घ्यावा. त्या माझ्या लाडक्या लेकीचं कौतुक घ्यावा आणि तिची हाल करू नये. समजा चेक खाऊन मोकळा झाला, पण माझ्या लेकीची किंमत करा. ती माझी एकट्याची नाही, समजा जगाची लेक आहे. ह्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही. पण एक करा, ते काम तर मला करताना ते काही लबाड बोलू नका. त्याला करता न करता पण पुढचं उपोषण येतोय सोडा, तुमची जबान द्या. फक्त एक आहे अधिकाऱ्याला एवढीच विनंती, तुमची इथं घाला येऊन
नाही, चलू दे चलू दे, काय अडचण नाही, चलू दे.
नाही. एक आहे, बिलकुल बोलू नका, बिलकुल बोलू नका.
आपल्या गावाची किती दिवसापासून कधीपासून अडचण आहे सगळं सांगा त्यांना, काय अडचण आहे.
हा सांगतो, हे पंचवीस वर्ष मागली, पंचवीस वर्षापासून हे कारभार चालला. येतोय पुढारी, जातोय पुढारी, गप्पा हाणतेत, येते जातेत, आम्ही करतोच म्हणते. पण हे आजची वेळ जी आहे ती फार बेकार आहे. हे त्या लेकरू बिना पाण्याचे थेंब पाणी पित नाही. त्यांना बी लेकरं असतील ना, त्यांना लेकर नाही, मग त्याने काही ह्या पोरीची किंमत करावा. मला ह्याच्या पुढे काही सांगता येत नाही. त्याने ते आपलं यावा आणि त्या पोरीचं उपोषण तेवढं सोडावा आणि कोणतीच येणार त्यांना फक्त ती तारीख लवकर द्या म्हणा. चार दिवस झालेत ना, काय म्हणत असेल तिचा जीव, तिला काय खाया असन का नसन? तुम्ही जर एक दिवस पाणी नाही प्यालात तुमचं काय होईल? मला एक तासभर पाणी नसतं मला दम निघत नाही. त्या लेकरांचा दम कसा काढला असं? मग ह्याच्या पुढं त्यांना यायचं का नाही यायचं ते मला कळत नाही.